हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग, करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि या अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो मित्रांनो तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याचे कुटुंब व कुटुंबातील इतर सदस्यांच्या अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. मध्यरात्री दोन वाजून सत्तावीस मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होणार आहे. सतरा वाजून पंचेचाळीस मिनिटं अर्थात सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर वनिस करण्याला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून दहा मिनिटानंतर विष्टी करण्याला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत, शनी आपल्या कुंभ राशीत असणार आहे.
मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्थ श्वेत वराह कल्प वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भारत खंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यापारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्र उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे पूर्वा भाद्रपद नक्षत्रे सिद्ध योगे सात वाजून सिद्ध योगानंतर मित्रांनो जे करण आहे मित्रांनो तैतिल करण या ठिकाणी आहे मित्रांनो. तैतिल करण तृतीया शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तापमानात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटां. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून वरील बदललेल्या पंचांगाचा आपण आधार घ्यायचा आणि नवीन संकल्प करायचा. संकल्पात आपल्या नावाचा उल्लेख करायचा आहे मित्रांनो, गोत्राचा उल्लेख करायचा आहे आणि जो आपण संकल्प धार्मिक विधी करत आहात त्या धार्मिक विधीचे जे काही नाव आहे ते त्या ठिकाणी आपल्या संकल्पात लिहायचे मित्रांनो. त्यानंतरच सेवेनंतर आपली जी पूजा आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाल याप्रमाणे.
साखरपुड्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा अठरा चोवीस सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस मार्च दिनांक तीन सहा सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा अठरा एकोणावीस एकवीस सव्वीस सत्तावीस एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक चौदा पंधरा एकोणावीस एकवीस बावीस अठ्ठावीस एकोणतीस. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक चौदा एकोणावीस एकवीस बावीस सव्वीस एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात मित्रांनो. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक एकोणावीस वीस सव्वीस सत्तावीस एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक बारा तेरा सतरा अठरा चोवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मार्च दिनांक तीन चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक एकोणावीस एकवीस बावीस सव्वीस एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक बारा चौदा पंधरा सोळा चोवीस मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू यांच्या यांची किंवा यांच्या अवतारांची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करता येणार नाही. यांना सोडून इतर काही देवी देवता जे आहेत सर्व त्यांचे आपण प्राणप्रतिष्ठा मूर्तीची त्यांच्या करू शकतो मित्रांनो, पण विधिवत ब्राह्मण पंडिताच्या मदतीने मित्रांनो. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडली अनुसार निश्चित करावी मित्रांनो. मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो तिलकंद चतुर्थी आहे, तेव्हा आपण तिळाच्या लाडवाचा नैवेद्य आपल्या श्री गणेशाला आपण दाखवायचा आहे मित्रांनो. पण फोटो असेल तर पंचोपचार पूजा करून दाखवा आणि मूर्ती असेल तर गणपती अथर्व शीर्ष चा युक्त असा हा अभिषेक करायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतरच त्यांची षोडोपचार किंवा पंचोपचार पूजा करायची आहे. आणि यावर जे मी औषध ठेव अशा प्रकारे आपण या श्री गणेशाची आपण पूजन या दिवशी करायचे आहे मित्रांनो. तसेच शिवलिंग पूजन देखील आपण करायचे आहे मित्रांनो, कारण त्यालाही महत्व आहे मित्रांनो या दिवशी. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर आला, त्यानंतर त्या आधी किंवा पूर्वी नाही मित्रांनो. तेव्हा आपणास काही नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर आपण करू शकता. आणि मित्रांनो राहू काळ जो आहे तो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत, या काळात आपली महत्वाची जी काम आहे ती शक्यतो टाळा मित्रांनो, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपली जी कामे आहेत ती यशस्वी होतील. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.